पण आमची बायल नाही, बिराड नाही, काय नाही, फक्त याक चेडू आसा. आणि हेवून तर देवाक काळजी, देवाक काळजी काय एक नाही, बायलेकच काळजी असता. पण असो देवाक आसा नाही तर बायलेक आसा नाही. आमचा ठरलेला काम, सकाळचो दिवस उजवाडलो काय सगळ्या गावात फिरलो, कित्या घरा फिराक न्हू, कोणी आपले कपडे दितात, कोणी ही असली कपडा दितात, कोणी काय दितात, कोणी पाया बुड्डे गोंते सुद्धा दितात. पण धुवून झळझळीत करून सांजचे त्यांच्या घराकडे पोचवता. या सध्या मडवळाचा ठरलेला काम. पण एक मात्र या लोकांचा माका पटना नाही, माका वाय सवय आसा, ती चेडवाक माहिती नाही आसा कितली कसली वाईट घेवची. पण असो घेतली तरी माझी कामात कसर कधीच नाही. पण या गावातले लोक करतात का माहिती आसा, दिताना ताट मानेन कपडे दितात आणि जर ए सध्या कधी हाडून दितलय, अहो तुमच्या फाल्यां परवा दिती हाडून हो, पण त्याचा गडबड करू नको. आणि जर त्याच्याकडे पैशांक हात पुढे केल्या, दिताना त्यांनी ताट मानेन कपडे दिले आणि पैशांक जर हात पुढे केल्या तर ते काय करतात माहिती आसा? अरे सध्या तुका रे कसलो पैसो, आमच्याच गावातलो तिया, पाणी आमचा तिया आमचो, पैसो तुका कसलो? पण ह्यो विचार करणच नाही चेडवाचो. चेडवाचो आणि माझा पोट भरताला कसा? जर तुम्ही जर रुपये 2 रुपये काय कपड्याचे जातीचे दिल्या तर आमचा दोघांचा पोट भरताला. पण ह्यो विचार ते करणच नाही. दुसरं सत्यानाश माझो अर्धो केल्यानी. पण जरी मी असो असलोय तरी चेडवाक बऱ्या हेतूर ठेयलेला असा. कधी त्याका खंय कामाक न्हय, कपड्यांक सुद्धा घालय न्हय नाही. आणि आज ठरयलो चेडवाक कपडे धुवूक घालवकच व्हया म्हणून त्याका सांगलो ये. आणि तेतूरच मात्र एक गजाल आमच्या वाड्यावयल्या लोकांची आसा, एखाद्याला जर दया येली तर तो काय सांगतलो माहिती आसा? सत्या, हयगय करू नको, सांगतो ये आणि घराकडसून पैसे घेऊन जा. सत्याचो आशेचो जीव सामतो एकदा धडपडत धडपडत त्याच्या घराकडे गेलो आणि घराकडसून त्याच्या बायलेक साद घालता. बरा साद घालताना कसो घालू वयो, कमी घालून ऐकायची नाही. ओ वहिनीनू, मोठे पान देव व्हया. आणि वहिनीनू हुटल्यात काय त्यांच्या तिला घरातून हुटल्यात, भावजीनू इल्या बसता हा. उरला तर हिनी सध्या आटाळो टेकलो. कित्या जर हाडून पैसे दिले तर सांगता काय ते जमताला. पण नाही, ती इली घरातसून भार. भावजीनू तुम्ही इल्या, पण हे घरात नाही हो. आता हे घरात नाही, माका सांगतो बोलयल्या, ये आणि पैसे घेऊन जा. पण असो आपलो ये होना हो, ह्यो घरात नाही. पण ह्यो घरात असा, पण बायल सांगता हे घरात नाही. ह्यो चुलीच्या पुढे ढ्यांग लावून बसलो हो. पण कित्या खोटा बोलतो तर पैसे देवचे लागतो तुला. पण असा नाही, देवान का माझा वाईट करूक नाही. या चेडवाक सांगलं शपथ जया अर्धसान गाव फिरलोय, पुढे माझं पायच पडना. तेव्हा ठरवलं जितके काय गावले तितक्यांचे लागी केलो आणि परत येलो. ह्या पोराचा रवला तरी तू त्यांना सांगलो हैगाय करू नको, बेगीन नाही.
चालता.